वस्ती तिथे रस्ता ह्या फक्त वल्गनाच आहेत की काय असं वाटू लागलेलं आहे. कारण केज तालुक्यातील अनेक वाड्या असतील, वस्त्या असतील किंवा तांडे असतील, त्या ठिकाणी जाण्यासाठी धड रस्ते राहिलेले नाहीत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वस्ती आहे. शाळेत त्या ठिकाणाहूनच त्याच रस्त्यावरून मुले ये जा करतात आणि इतर वाहनेही त्या ठिकाणाहून न्यावी लागतात. मात्र केज तालुक्यातील भवानी वस्ती ते ढाकेफळ या दरम्यानचा हा रस्ता आहे. मागच्या 3 दिवस सततधार असल्यामुळे अशा प्रकारे कमरा एवढे पाणी या रस्त्यावर साठले आहे आणि मग येणाऱ्या विद्यार्थ्यांना याच कमरे एवढ्या पाण्यातून रस्ता काढावा लागतो. मात्र अचानक जर काही दवाखान्यासारखे इमर्जन्सी प्रश्न उद्भवले तर कशा प्रकारे शहरापर्यंत हे लोक पोहोचतील असा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. यावर्षीच ही अवस्था नाही तर मागच्या अनेक वर्षांपासून हा रस्ता याच अवस्थेत आहे आणि त्या वस्तीवरील लोक अगदी जीव मुठीत घेऊन राहत आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी इकडेही लक्ष देण्याची गरज आहे, कारण इथेही माणसेच राहतात.